रामकृष्ण हरी माऊली. जाणून घेऊया ज्ञानेश्वरी विषयी थोडक्यात माहिती. शालिवाहन शके बाराशे बारा अर्थात इसवी सन बाराशे नव्वद साली प्रवरातीरी असणाऱ्या नेवासे या गावातील मंदिरात एका खांबाला टेकून भगवद्गीतेवर ज्ञानेश्वरांनी जे भाष्य केले त्यालाच ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका म्हटले जाते. आधी जाणून घेऊया भगवतगीता म्हणजे काय. भगवतगीता ही हिंदू महाकाव्य महाभारतातील कुरुक्षेत्र युद्धाच्या आधी कृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवाद आहे. दोन प्रचंड सैन्य एकमेकांना नष्ट करण्यासाठी एकत्र आले आहेत. पांडव राजकुमार अर्जुन आपल्या सारथी कृष्णाला युद्धभूमीच्या मध्यभागी रथ चालवण्यास सांगतो, जेणेकरून तो युद्धासाठी उत्सुक असलेल्या दोन्ही सैन्यांना चांगले पाहू शकेल. तो पाहतो की त्याच्या शत्रूंमध्ये त्याचे काही नातेवाईक, प्रिय मित्र, आदरणीय शिक्षक आहेत. तो त्यांना मारण्यासाठी लढू इच्छित नाही. अशा प्रकारे युद्धभूमीवर तो शंका आणि निराशेने भरलेला असतो. तो आपले धनुष्य खाली टाकतो, विचार करतो की आपले कर्तव्य सोडून युद्धभूमी सोडावी का? तो युद्धाचे कारण, त्याच्या निवडी आणि योग्य कृती याबद्दल सल्ला घेण्यासाठी त्याचा सारथी, मार्गदर्शक कृष्णाकडे वळतो. भगवतगीता ही अर्जुनाच्या प्रश्नांचे नैतिक दुविधेचे आणि कृष्णांच्या उत्तराचे अंतर्दृष्टीचे संकलन आहे. भगवतगीता संस्कृत भाषेत आहे. ती सर्वसामान्यांना कळावी यासाठी ज्ञानोबा माऊलींनी भगवद्गीतेच्या सातशे श्लोकावर भाष्य करून नऊ हजार बत्तीस ओव्या लिहिल्या. यात एकूण अठरा अध्याय आहेत. एकवीस निरनिराळ्या भाषांमध्ये ज्ञानेश्वरी भाषांतरित झाली आहे. ज्ञानेश्वरी लिहून घेणारे लेखक सच्चिदानंद बाबा. ज्ञानेश्वरीचे पहिले भाष्यकार संत निवृत्तीनाथ महाराज म्हणजेच ज्ञानोबा माऊलींचे मोठे बंधू. ज्ञानेश्वरीचे पहिले संशोधक शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज पैठण. ज्ञानेश्वरीचा पहिला संकलनकार संत महिपती. ज्ञानेश्वरीचे पहिले प्रसारक संत शिरोमणी नामदेव महाराज पंढरपूर. ज्ञानेश्वरीतील अठरा अध्यायांची संक्षिप्त स्वरूपात माहिती बघूयात. अध्याय एक, अर्जुन विषाद योग, श्लोक सत्तेचाळीस, ओव्या दोनशे पंच्याहत्तर. अर्जुन युद्धभूमीत नातेवाईकांना पाहून गोंधळतो, हातातला धनुष्य खाली टाकतो, तेव्हा श्रीकृष्ण त्याला कर्तव्याचं स्मरण करून देतात. आपण भावनेच्या आहारी न जाता सत्य आणि कर्तव्य ओळखावं.
अध्याय दोन सांख्ययोग, श्लोक बहात्तर, ओव्या तीनशे पंच्याहत्तर. श्रीकृष्ण आत्म्याचं खरं स्वरूप सांगतात. आत्मा कधीच मरत नाही. शरीर नाश पावणार असलं तरी आत्मा अमर आहे. कर्म कर, पण आपली ओळख शरीर नव्हे आत्मा आहे हे लक्षात ठेव. अध्याय तीन कर्मयोग, श्लोक त्रेचाळीस, ओव्या दोनशे शहात्तर. काम करायचं पण त्याच्या फळाची आस ठेवायची नाही. निष्काम भावाने कर्म हीच ईश्वर सेवा आहे. फक्त आपलं काम प्रामाणिकपणे करा, बाकी सर्व ईश्वरावर सोडा. अध्याय चार ज्ञान कर्म संन्यास योग, श्लोक बेचाळीस, ओव्या दोनशे पंचवीस. कर्म करत असतानाही आत्मज्ञान ठेवणं महत्वाचं. ज्ञान हे कर्माला दिवा दाखवतं. ज्ञान आणि कर्म एकत्र चालतात, एक दुसऱ्याशिवाय अपूर्ण. अध्याय पाच कर्मसन्यास योग, श्लोक एकोणतीस, ओव्या एकशे ऐंशी. फक्त काम सोडून संन्यासी होता येत नाही. मनातून आसक्ती सोडणं खरं संन्यास. घरात राहूनही मन शांत आणि कर्मयोगात असणं हेच खरं वैराग्य. अध्याय सहा आत्मसंयमन योग, श्लोक सत्तेचाळीस, ओव्या चारशे सत्त्याण्णव. मनावर नियंत्रण ठेवा, ध्यान करा. जो मनावर विजय मिळवतो तोच खरा योगी. बाहेरची लढाई नंतर, आधी आतली शांतता साधा. अध्याय सात ज्ञान विज्ञान योग, श्लोक तीस, ओव्या दोनशे दहा. ईश्वर सर्वत्र आहे हे समजणं म्हणजे ज्ञान आणि अनुभवणं म्हणजे विज्ञान, हे दोन्ही आवश्यक. ईश्वर कोणत्याही बाह्य रूपात नाही, तो आपल्या अनुभवात आहे. अध्याय आठ अक्षर ब्रह्मयोग, श्लोक अठ्ठावीस, ओव्या दोनशे एकाहत्तर. मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो हे त्याच्या भक्ती आणि स्मरणावर ठरतं. शेवटच्या क्षणी ईश्वर स्मरण असेल तर मुक्ती निश्चित. अध्याय नऊ राजविद्या राजगुह्य योग, श्लोक चौतीस, ओव्या पाचशे पस्तीस. भक्ती ही सर्वात श्रेष्ठ आणि गुप्त विद्या आहे, प्रेम आणि समर्पणाची. ईश्वर मोठ्या यज्ञाने नव्हे तर मनाच्या प्रेमाने प्रसन्न होतो. अध्याय दहा विभूती योग, श्लोक बेचाळीस, ओव्या तीनशे पस्तीस. श्रीकृष्ण सांगतात, जीवनातल्या प्रत्येक तेजस्वी गोष्टीत माझं रूप आहे. जे जे चांगलं मंगल आहे त्यामध्ये मीच आहे. अध्याय अकरा विश्वरूप दर्शन योग, श्लोक पंचावन्न, ओव्या सातशे आठ. श्रीकृष्ण अर्जुनाला आपलं विराट ब्रह्मांड व्यापून टाकणारं रूप दाखवतात. ईश्वर हे एक रूप नसून अखंड विश्वाचं अस्तित्व आहे.
अध्याय बारा, भक्तियोग, श्लोक वीस, ओव्या दोनशे सत्तेचाळीस. ज्याच्या मनात श्रद्धा, प्रेम आणि अहंकार शून्य भाव असतो तोच खरा भक्त. माझ्यावर प्रेम करा एवढंच मला हवं आहे. अध्याय तेरा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, श्लोक चौतीस, ओव्या एक हजार एकशे सत्तर. शरीर म्हणजे क्षेत्र आणि आत्मा म्हणजे त्याचा ज्ञाता, दोघं वेगळे. तू शरीर नाहीस, तू चेतन शुद्ध आत्मा आहेस. अध्याय चौदा, गुणत्रय विभाग योग, श्लोक सत्तावीस, ओव्या चारशे पंधरा. सत्व म्हणजे शुद्ध, रज म्हणजे सक्ती आणि तम म्हणजे आळशीपणा. हे तीन गुण आपल्याला चालवतात. गुणांवर मात करून शुद्ध आत्मस्थितीत राहा. अध्याय पंधरा, पुरुषोत्तम योग, श्लोक वीस, ओव्या पाचशे नव्याण्णव. परमेश्वर हा शरीर, आत्मा आणि गुण यांपलीकडचा सर्वश्रेष्ठ पुरुष. मी त्या सर्वावर टप्पा असलेला पुरुषोत्तम आहे. अध्याय सोळा, दैवासुर संपद विभाग योग, श्लोक चोवीस, ओव्या चारशे त्र्याहत्तर. माणसात देवासारखे गुण म्हणजे शांत, नम्र आणि राक्षसासारखे गुण म्हणजे अहंकार, क्रोध असतात. दैवी गुण अंगी बाळगले तर मोक्ष निश्चित. अध्याय सतरा, श्रद्धात्रय विभाग योग, श्लोक अठ्ठावीस, ओव्या चारशे तेहतीस. श्रद्धा ही सत्व, रज, तम यांप्रमाणे असते. शुद्ध श्रद्धाच मुक्ती देते. जशी श्रद्धा तसं तुझं जीवन. आणि शेवटचा अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग, श्लोक अठ्ठ्याहत्तर, ओव्या एक हजार आठशे दहा. अखेरीस श्रीकृष्ण सांगतात, कर्तव्य कर, अहंकार सोड, भक्ती ठेव, मोक्ष मिळेल. संपूर्ण समर्पणाने मन लावून माझ्यावर विश्वास ठेव. अशी ही माऊलींची मधुर रसाळ ज्ञानेश्वरी माऊलींच्या आणि तुम्हा सर्वांच्या कृपाशीर्वादाने आपल्या सेवेला आम्ही सादर करत आहोत. रोज एक ओवी श्रवण करूया, वाचूया आणि ती जगूया. रामकृष्ण हरी माऊली.